दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे, पण आता लगेच त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे, त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
लाडक्या बहिणीचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जर हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा त्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार.
लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या कानांवर पडणारी ही एक अतिशय महत्त्वाची आणि हृदयाला आनंद देणारी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर अधिक डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होण्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः दिली आहे. 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात झाली असून हे पैसे जमा करण्यासाठीचे आदेश खुद्द मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीत दिले आहेत. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या या महत्त्वाच्या बैठकीत या योजनेअंतर्गत तब्बल 8,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अगदी जवळपास 40 लाख खात्यांमध्ये तर हे पैसे आधीच जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या 3000 रुपयांच्या एकत्रित हप्त्याची रक्कम बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही बातमी ऐकताच तुमच्या हृदयात आनंदाची लहर तर उसळली असेल ना? तुमच्या चेहऱ्यावर हसू उमलले असेल, कारण हे पैसे तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पण याच आनंदात एक छोटासा पण आहे, जो तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे. काही भाग्यवान लाडक्या बहिणींना हे 3000 रुपये बँक खात्यात जमा झाले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे. तर काही बहिणी अजूनही उत्सुकतेने आणि थोड्या चिंतेने वाट पाहत आहेत. त्यांच्या मनात प्रश्नचिन्ह फिरत आहे की आमचे पैसे कधी येतील? त्यांच्यासाठीच ही माहिती अधिक विशेष आणि दिलासा देणारी ठरणार आहे, कारण हे पैसे येणे नक्कीच आहे, फक्त थोडा वेळ लागतोय. त्या सर्व वाट पाहत असलेल्या प्रिय बहिणींना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की आम्ही गेल्या आठवड्यापासूनच नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये बहिणींच्या खात्यात जमा करत आहोत. पण यात थोडा अडथळा आला आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात होण्यासाठी अवघे 13 ते 14 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे बँकांचे सर्व अधिकारी आणि महिला व बालविकास विभागाचे कर्मचारी पूर्ण ताकदीने या कामात गुंतलेले आहेत. बँक खात्यात पैसे जमा होण्यात होणारा हा उशीर हा पूर्णपणे यांत्रिक आणि प्रशासकीय कारणांमुळे आहे, अशी खात्री खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी वाट पाहणाऱ्या बहिणींना दिली आहे. पण त्यांनी हेही हृदयाला स्पर्श करणारे शब्द सांगितले की कोणत्याही लाडक्या बहिणीने अजिबात चिंता करण्याची किंवा काळजी घेण्याची गरज नाही. गेल्या सोमवार, मंगळवार आणि बुधवार या 3 दिवसात अनेक बहिणींना हे 3000 रुपये खात्यात जमा झाले आहेत. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर आले असतील, पण हेही सत्य आहे की अनेक बहिणी अजूनही आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांच्यासाठी गुरुवार 18 डिसेंबर हा दिवस खरोखरच सोनेरी आणि आनंदाचा दिवस ठरणार आहे, कारण त्यांच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता खूप जास्त आहे. फक्त 3 दिवसांतच पैशांचे वितरण पूर्ण करण्यासाठी मागील सरकारने वेळ दिला होता.
पण यात मोठा अडथळा आला तो म्हणजे अनेक लाडक्या बहिणींनी अद्याप केवायसी पूर्ण केलेले नव्हते, जे सरकारने बंधनकारक केले होते. त्यामुळे ज्या बहिणींनी केवायसी वेळेवर केली, त्यापैकी काहींना गेल्या आठवड्यापासून नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये जमा झाले आहेत आणि ज्या बहिणी केवायसी करायच्या बाकी होत्या त्यांच्या खात्यात अद्याप पैसे पोहोचलेले नाहीत. अशाच काही बहिणींनी एकनाथ शिंदे साहेब दौऱ्यावर असताना थेट त्यांना प्रश्न विचारले. त्यांनी मनातील वैफल्य व्यक्त करत सांगितले, खरोखर हे पैसे तुम्ही कधी जमा करणार आहात, सांगा ना, कारण आम्ही वाट पाहून पाहून खूप थकलो आहोत. यावर एकनाथ शिंदे साहेबांनी हृदयस्पर्शी उत्तर देत तारीखच जाहीर केली. 18 डिसेंबर गुरुवारला कोणत्याही परिस्थितीत खात्यात पैसे येतील. कोणीही दुसऱ्या दिवशी वाट पाहण्याची गरज नाही, फक्त गुरुवारची वाट पहा, असे त्यांनी ठामपणे सांगितले. म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमचा हा गुरुवार नक्कीच गोड आणि आनंदाने भरलेला होणार आहे. आता दौऱ्यावर असतानाच शिंदे साहेबांना बहिणींनी अडवून प्रश्न विचारले, आम्ही वाट पाहत आहोत, वैतागून गेलो आहोत, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता का उशिराने देत आहात? यावर बहिणींनी आणखी एक तक्रार केली, ती म्हणजे तुम्ही केवायसी करायला सांगता पण सर्व्हर डाऊन होतं, मोबाईलवर ओटीपी येत नाही, यात आमची काय चूक आहे, असे त्यांनी हताश होऊन सांगितले. यावर एकनाथ शिंदे साहेबांनी माफीसह स्पष्टीकरण दिले. माफ करा बहिणींनो, पैसे जमा करण्यात थोडा उशीर झाला. डिसेंबर महिना अर्धा उलटूनही आम्ही नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता पूर्ण जमा करू शकलो नाही. पण तुम्ही काहीही काळजी करू नका. ज्या बहिणींना गेल्या सोमवार, मंगळवार आणि बुधवारला पैसे मिळाले नाहीत त्यांना गुरुवार 18 डिसेंबरला 100% पैसे खात्यात जमा होतील, असे ठाम वचन त्यांनी दिले. हे पैशांचे वितरण आता राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यात सुरू आहे. 36 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली गेली होती, त्यापैकी फक्त 14 जिल्ह्यात गेल्या 3 दिवसात पैसे जमा झाले. मग उरलेले जिल्हे, ते 22 जिल्हे जिथे बहिणी उत्सुकतेने वाट पाहत होत्या, त्यांना पैसे कधी मिळतील? तर नेमके गुरुवार 18 डिसेंबरलाच. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार याची अधिकृत माहिती एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आहे, ती आपण आता नीट समजून घेऊ. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. त्यापैकी 22 जिल्ह्यांत पैसे येण्यासाठी बहिणी आतुर होत्या. पण ज्या बहिणींना गेल्या 3 दिवसांत पैसे मिळाले नाहीत त्यांनी आता पूर्ण तयारी ठेवावी. गुरुवार 18 डिसेंबरला तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. पण एकनाथ शिंदे साहेबांनी हेही सांगितले की अनेक बहिणी घरी लाल रंगाचा गॅस सिलेंडर वापरतात, तो 850 रुपये देऊन घेतात, पण तो फक्त 450 रुपयात मिळू शकतो. तुमचे 400 रुपये वाचू शकतात. सरकार एका नव्या योजनेद्वारे तुम्हाला हाच सिलेंडर 450 रुपयात देणार आहे. पण या योजनेचा लाभ अद्याप अनेकांना मिळाला नाही. तो कसा मिळेल हे आपण नंतर पाहू. आता मुख्य मुद्दा हा की गुरुवार 18 डिसेंबरला कोणत्या 22 जिल्ह्यांत पैसे जमा होणार हे जाणून घेऊ. शिंदे साहेबांनी वचन दिले आहे की शिल्लक बहिणींना गुरुवारलाच पैसे मिळतील, कोणालाही वगळले जाणार नाही, कारण त्यांच्यामुळेच आम्ही सत्तेत आलो आहोत, असे त्यांनी पत्रकारांना भावनिक होऊन सांगितले.
मग आता प्रिय बहिणींनो, गेल्या 3 दिवसांत जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हे पैसे नेमके कोणाला मिळणार? शिंदे साहेबांनी स्पष्ट केले की राज्यात 1 कोटी 40 लाख बहिणी नोव्हेंबर डिसेंबर हप्त्यासाठी पात्र आहेत. त्यापैकी फक्त 40 लाख बहिणींना गेल्या 3 दिवसांत पैसे जमा झाले. बाकीच्या 1 कोटी बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या. त्या सर्वांना नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये एकत्र गुरुवार 18 डिसेंबरला जमा होतील. जसे तुम्ही गेल्या 2-3 दिवसांत बातम्या ऐकल्या असतील, महिलांना पैसे कसे जमा होत आहेत. लक्षात ठेवा बहिणींनो, काहींना सकाळी पैसे येतात, काहींना दुपारी, तर काहींना रात्री. त्यामुळे गुरुवार 18 डिसेंबरला 3 टप्प्यांत दिवसभर पैसे जमा होतील, कारण एकाच वेळी सर्वांना पैसे जमा होऊ शकत नाहीत. बँकांचे नियम असे आहेत. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTने येतात. त्यामुळे 3 टप्प्यांत सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी पैसे तुमच्या खात्यात येतील. 22 जिल्हे सरकारने गुरुवारसाठी निवडले आहेत. त्यात 7 जिल्ह्यांत सकाळी 10 ते दुपार 2 पर्यंत पहिला टप्पा, दुपारी 2 ते संध्याकाळी 6 पर्यंत दुसरा आणि संध्याकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत तिसरा टप्पा असेल. गुरुवारला ज्या बहिणींना गेल्या 3 दिवसांत पैसे मिळाले नाहीत त्यांना या 22 जिल्ह्यांत पैसे येतील. लाडक्या बहिणींनो, 1 कोटी 40 लाख बहिणींपैकी फक्त 30% बहिणींना पैसे जमा झाले आहेत. उरलेल्या 70% बहिणींना गुरुवारला पैसे मिळतील. गुरुवार हा वाटपाचा मुख्य दिवस आहे, कारण उशीर झाला आहे, त्यामुळे हा एक दिवस विशेष वाढवला गेला आहे. ज्यांना गेल्या 3 दिवसांत पैसे मिळाले नाहीत त्यांना गुरुवारला नक्की मिळतील. कोणत्या 22 जिल्ह्यांत हे होईल ते पुढे सांगतो, पण लक्षात ठेवा, अनेक बहिणी लाल गॅस सिलेंडर 850 ते 900 रुपयांत घेतात, पण तो 450 रुपयात मिळू शकतो. सबसिडीने 400 रुपये वाचतील. तो कसा मिळेल हे नंतर पाहू. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आहे, कोणीही नाराज होऊ नका. गेल्या आठवड्यापासून पैसे न मिळाल्यास काळजी नको, गुरुवारला 100% पैसे येतील. कोणालाही अपात्र केलेले नाही, सर्व बहिणींना पैसे मिळतील. फक्त मोबाईल हातात घेऊन 2 मिनिटे तपासा. आता कोणत्या 22 जिल्ह्यांत पैसे येतील ते सांगतो, पण त्याआधी 450 रुपयांत गॅस सिलेंडर कसा मिळेल, कोणत्या योजनेद्वारे, कोणाला लाभ हे पाहू. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता कोणाला मिळेल आणि कोणाला अपात्र केले जाईल हेही समजून घेऊ. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की 14 लाख बहिणींना हप्ता मिळणार नाही. सरकारच्या कठोर नियमांमुळे त्या अपात्र झाल्या. तुम्ही अपात्र नाहीत, पण चुकीने लाभ घेणाऱ्यांना बाहेर काढले आहे. सरकारने 2 याद्या केल्या, अपात्र आणि पात्र. अपात्रमध्ये 14 लाख, पात्रमध्ये 1 कोटी 40 लाख. या 1 कोटी 40 लाखांपैकी 40 लाखांना 3 दिवसांत पैसे मिळाले. उरलेल्यांना गुरुवार 18 डिसेंबरला 100% पैसे येतील अशी मोठी अपडेट आहे.
सरकारच्या अपात्र याद्या का केल्या? ते 14 लाख बहिणी कोणत्या? तुम्ही यात आहात का हे तपासा. शिंदे साहेबांनी सांगितले की 14 लाख अपात्र केल्या, त्या कोण ते समजून घेऊ. लाडक्या बहिणींनो, गुरुवार 18 डिसेंबरला पैसे तीन टप्प्यांत येतील. सकाळी 10 ते 2, दुपारी 2 ते 6, संध्याकाळी 6 ते 12. 22 जिल्ह्यात डीबीटीने पैसे येतील. आता सविस्तर सांगतो, ज्या 14 लाख बहिणी अपात्र झाल्या ते का, कोणत्या नियमांमुळे? पहिला नियम नवा आहे. ज्या बहिणींनी मतदान कार्ड काढलेले नाही त्यांना अपात्र केले. सरकार म्हणते, मतदान कार्ड नसेल तर मतदान करत नाहीत, मग योजनेचा लाभ देऊन काय फायदा? त्यामुळे मतदान कार्ड बंधनकारक, नसेल तर पैसे मिळणार नाहीत. हा नियम समजला ना? मतदान कार्ड असेल तर पास. दुसरा नियम, अनेक बहिणी स्वतःचा हप्ता घेतात पण नवऱ्याची खोटी कागदपत्रे बनवून त्याचाही हप्ता घेतात. असे पुरुषांना साडी नेसवून फोटो काढून अर्ज करणाऱ्या बहिणींना अपात्र केले. ही योजना गरजूंसाठी आहे, फसवणुकीसाठी नाही. तिसरा नियम, उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला दिला तरी चालणार नाही. नवरा किंवा वडिलांचे उत्पन्न चेक होईल. केवायसीत त्यांची माहिती घेण्याचे कारण हेच. जिथे पती किंवा वडील 2.5 लाखांपेक्षा जास्त कमावतात त्या बहिणी अपात्र. आता कोणत्या 22 जिल्ह्यांत पैसे येतील? तुमचा जिल्हा आहे का? नीट ऐका. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा. या जिल्ह्यात अद्याप पैसे न मिळालेल्या बहिणींना गुरुवारला पैसे येण्याची खात्री आहे. आता 450 रुपयात गॅस सिलेंडर कसा? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 1 जानेवारी 2026 पासून सुरू होईल. तीन मोफत किंवा 450 रुपयात मिळतील. आधार बँकेशी लिंक करा, केवायसी करा, लाभ मिळेल. तर हे सर्व तपशील होते. लाडक्या बहिणींनो, काळजी सोडा, गुरुवारला खात्यात पैसे येतील. वाट पहा, आनंद घ्या. अशा बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्या जीवनात नेहमी आनंद राहो.